केंब्रिज इंटरनॅशनल स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. लहान पावलात मोठी स्वप्न, डोळ्यात नवं आकाश. केब्रिजच्या मार्गदर्शनात उडान घेतो प्रत्येक श्वास. मिरजेतील केंब्रिज इंटरनॅशनल स्कूलच्या प्रांगणात वार्षिक स्नेहसंमेलनाचा सोहळा अत्यंत दिमाखात व आनंद उत्सवाच्या वातावरणात पार पडला. रंगीबेरंगी सजावटीने नटलेल्या, प्रेक्षकांनी भरलेले केम्ब्रिजचे प्रांगण विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागाने फुलून गेले होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विजयकुमार नामजोशी यांना आमंत्रित करण्यात आले होते. विजयकुमार नामजोशी, चेअरमन पृथ्वीराज पाटील, विश्वस्त वीरेंद्रसिंह पाटील, समन्वयक डॉक्टर सतीश पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात होताच संस्कृती, कला व सृजनशीलतेचा सुरेल संगम अनुभवायला मिळाला. नामजोशी यांनी आपल्या भाषणातून जगाच्या स्पर्धेमध्ये आपली मुले टिकायला हवी यासाठी संस्कार आणि व्यवहार ज्ञान याची सांगड मुलांना चालता आली पाहिजे आणि ही शिदोरी त्यांना जपता आली पाहिजे, असेही ते म्हणाले आणि ही जबाबदारी त्यांनी पालक आणि शिक्षक यांच्यावर असल्याचे सांगितले. मुलांवर संस्कार आणि व्यवहार ज्ञान हे शाळेतून आणि घरातून मिळते. पालकांचा सहवास मुलांना लाभला पाहिजे, पालकांनी मुलांना वेळ दिला पाहिजे, असा संदेश त्यांनी पालकांना दिला. यानंतर शैक्षणिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात आणि सांस्कृतिक क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले. यावर्षीची स्नेहसंमेलनाची मुख्य थीम ही उडान होती. पुस्तकातून आकाश गाठत आत्मविश्वासाची साथ केब्रिजमधून सुरू होते उज्ज्वल भविष्याची वाट. यावर आधारित लहान गट ते इयत्ता नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उत्साहाने वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये सहभाग घेतला आणि आपल्यातील कलागुण, संस्कार, सृजनशीलता याचे सादरीकरण केले. कलेतून मुलांनी नृत्य, नाटक, मल्लखांब, योगासने यांचे सादरीकरण केले. भारत हा विविधतेने नटलेला देश असून विविधतेत एकता आहे, असे आपल्या सादरीकरणातून प्रेक्षकांना आकर्षित केले. प्रत्येक सादरीकरणातून विद्यार्थ्यांच्या प्रतिभेची झलक दिसून आली. शिक्षकांचे मार्गदर्शन व विद्यार्थ्यांची मेहनत यांचा सुंदर मिलाप या कार्यक्रमातून प्रकर्षाने जाणवला. याप्रसंगी नामजोशी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून शाळेच्या सर्वांगीण विकासात्मक दृष्टिकोनाचे अभिनंदन केले. पालक, शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील आपुलकी अधिक दृढ झाल्याने हे स्नेहसंमेलन आनंद, उत्साह व आठवणींचा ठेवा ठरले. याप्रसंगी विजया पृथ्वीराज पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका ख्रिस्टिना मार्टिन, प्रशासक रफिक तांबळी, उपमुख्याध्यापिका पद्मा सासनूर, समन्वयक अश्विनी येळेकर आदी उपस्थित होते. सर्वांनी मुलांचे आणि शिक्षकांचे कौतुक केले, त्याचबरोबर पालकांचेही कौतुक केले. विजया पाटील यांनी छोट्याशा पण सुंदर शब्दात पालकांचे, विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे कौतुक केले. स्वप्नांना दिशा देणारी, विचारांना पंख देणारी केंब्रिज शाळा देते विद्यार्थ्यांना उंच भरारी.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.